या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पाहिली, सुंदर उर्फ कॉकटेल आणि त्याच्याबरोबर लोणंद कोरेगावकरांची नवीन खरेदी शौर्या दैवत गोवेकर लोणंद कोरेगाव, भैया कुरणे आणि सोनू शेठ जगताप यांच्याकडून या ठिकाणी अतुल पाचशेचा इनाम आहे आणि समाजकर्त्यांना पाचशे.
सुटला
मनपूर्वक धन्यवाद.
सुटला गाडी क्रमांक अडतीस सुटला या मैदानातला. गाड्यावरती लक्ष द्या, दोघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर.
सांगा सांगा. हो हो सर, सनीने गाडी आणली आता, सांगा किती.
सनी ड्रायव्हरला या ठिकाणी बक्षीस आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ नेते आदरणीय भिकूदादा कुरणे यांच्याकडून देखील या ठिकाणी सनीला पाचशेचा इनाम आहे आणि समाजकर्त्यांना दोनशेचा इनाम आहे. मनपूर्वक धन्यवाद.
वळवा एकोणचाळीस वळवा या मैदानातला. एकोणचाळीस वळवायचा.
बघते.
वळवा एकोणचाळीस वळवा. एक ला अफजलभाई शेख सरपंच शेख वस्ती चिंचोली. दोनला श्रीनाथ प्रसन्न अजित ज्वेलर्स नातेपुते. तीनला संत बाबा प्रसन्न परा शामराव अप्पा वाघमोडे माळशिरस. चारला भरत प्रसन्न भोयटे वस्ती निंबोडे. पाचला पांढरा कृपा कुमारी अरु अनुराधा चंदूलाल बंडलकर कोठळे. सहाला स्वराज विश्वास कुसपुडे. सातला संत सद्गुरू बाळामा प्रसन्न Rohan ठोबरे मासाळवाडी आणि आठला सिद्धेश्वर प्रसन्न सर्किट फॅन्स क्लब कोराळे. हा या मैदानातला एकोणचाळीस सोडायचा आहे. गाडी क्रमांक अडतीसचा निकाल. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी महाकाली प्रसन्न सोनूभैया गोसावी.